गेल्या अनेक दिवसांपासून शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी वडनेर या परिसरात दहशत माजवणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात आला. जेरबंद करण्यात विभागाला वन विभागाला अखेर यश आलं असून वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात पहाटे बिबट जेरबंद झालाय. मात्र या परिसरात बिबट्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात असल्याने या बिबट्यांचाही बंदोबस्त करण्याची मागणी आता नागरिकांकडून होती. दृश्य आपण पाहतोय, वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट अखेर जेरबंद झालाय. त्या ठिकाणचे दृश्य आपण पाहतोय. शिरूरमध्ये धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर आता जेरबंद झालेला आहे. त्याचे दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. त्या ठिकाणी वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट अखेर जेरबंद झाला. या संदर्भात वारंवार आरोप आरोप प्रत्यारोप सुद्धा झाले, टीका झाली, याकडे दुर्लक्ष होतंय अशी माहिती होती. मात्र आता अखेर वन विभागाला यश आलं. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत जोडले. तुषार, महत्त्वाची घडामोड आहे, शिरूरमध्ये धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर जेरबंद झालेला आहे, काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं तर उत्तर पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर या चारही तालुक्यांमध्ये बिबट्यांचं जे प्रमाण आहे ते गेल्या काही दिवसांमध्ये वाढताना पाहायला मिळतंय. तशी राजकीयही गणित त्या अनुषंगाने वाढताना पाहायला मिळतात, कारण राजकारणात अनेक वेळा बिबट्यांची नसबंदी करावी अशीही मागणी होताना पाहायला मिळतीये. त्यातच जर आपण पाहिलं तर शिरूर तालुक्यातील जे टाकळे हाजी वडनेर परिसर आहे या परिसरात दहशत माजवणारा हा जो बिबट्या आहे त्याला आता वन विभागाने जेरबंद केले. कारण जर आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये या बिबट्याने अनेकांना खरं तर दंश केले होते किंवा अनेकांवरती हल्ले चढवले होते. असं जे प्रमाण आहे ते या परिसरामध्ये वाढल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यानंतर आता वन विभागाने त्या बिबट्याला जेरबंद केलंय. मात्र एका बिबट्याला जेरबंद करून भागणार नाहीये, कारण अनेक शेतकरी शेताला पाणी देण्यासाठी असेल किंवा शेतात काम करण्यासाठी हे जात असतात, मात्र त्यांच्यावरती हल्ले होण्याचं जे प्रमाण आहे ते वाढले आणि ते रोखण्यासाठी वन विभागाला कुठेतरी अपयश येते. आता एक बिबट्या कुठेतरी जेरबंद केलाय, मात्र असे जे या परिसरात असणारे इतर जे बिबटे आहेत तेही जेरबंद करण्याची मागणी आहे खरं तर शेतकरी करताना पाहायला मिळतात. त्यामुळे वन विभाग येत्या काळामध्ये कशा पद्धतीने हे बिबटे जेरबंद करते आणि त्यांच्यावर कशा पद्धतीने कारवाई करते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. करण.
नक्कीच तुषार, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.